मंडळी, पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं News eighteen लोकमत आणि संदीप फाउंडेशन प्रस्तुत शिक्षण परिषद या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि आमचे News eighteen लोकमतचे संपादक आशुतोष पाटील यांना मी विनंती करेल की आपण राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री Chandrakant Patil यांना घेऊन व्यासपीठावरती यावं. आपण जोरदार टाळ्यांमध्ये त्यांचं स्वागत करूयात. कायम वेळात वेळ काढून चंद्रकांत दादा कार्यक्रमासाठी उपस्थित असतात, ठामपणे आपलं आपली मतं या ठिकाणी ते मांडतात, त्यांचं आपण स्वागत करूयात पुष्पगुच्छ देऊन. शिक्षण परिषद आणि त्यात आपण उच्च व तंत्र शिक्षण मंत्र्यांशी संवाद साधतोय. आत्तापर्यंत जे वेगवेगळे मुद्दे मांडले गेले याबद्दलचे प्रश्न असतील आणि सरकारतर्फे काय केलं जातंय याबद्दलचा देखील संवाद असेल. अर्थात पुढली सूत्र आशुतोष पाटील यांच्याकडे.
सगळ्यात अनुभवी राजकारणी, एक हुशार व्यक्तिमत्व आणि शिवाय अनुभवी एक मंत्री असे पाहुणे आपल्याला लाभले आहेत. आणि त्यांच्याकडे एक खातं देखील फार चांगलं आहे, उच्च आणि तंत्र शिक्षण. त्या खात्याला ते न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात. आता आपल्या प्रश्नांमधून ते कसा न्याय देतात हे देखील आपल्याला कळेल. एक चांगला जबाबदार नागरिक घडवण्यासाठी, त्या नागरिकाला पुढे जाऊन करिअरमध्ये चांगल्या संधी मिळण्यासाठी आयुष्यातलं जे एक महत्त्वाचं वळण असतं ते म्हणजे उच्च आणि तंत्र शिक्षण. तुम्ही या खात्याचे मंत्री म्हणून काय तुम्ही असं चांगल्या उपक्रम किंवा चांगल्या योजना आणतायत ज्या या माध्यमातून तुम्ही सांगाल?
तसे बऱ्याच गोष्टी माझ्या शैलेंद्र देवळाणकरांनी सांगितल्या असतील की उदाहरणार्थ आता चार वर्षाची डिग्री येईल की जी चार वर्षाची करण्याचं कंपल्शन नाही, पण चार वर्षाची येईल. चार वर्षाची डिग्री आल्यामुळे ते जे मी त्यावेळेला मांडत होतो, मी किंवा आम्ही त्यावेळेला मांडत होतो, तर बाबा आर्ट्सच्या मुलांना सायन्स पण शिकू द्या, कॉमर्स पण शिकू द्या, त्यांनी आर्ट्सच शिकलं पाहिजे का? म्युझिक पण शिकू द्या, योगा त्याला माहिती होऊ द्या, मेडिटेशन त्याला करू द्या. तर ते आता ह्यात व्यवहारात आलं. आणि त्यामुळे चार वर्षाच्या डिग्रीमध्ये तुम्हाला कुठलेही विषय घेता येतील. तुम्हाला जो जे करिअर करायचं आहे त्याचे विषय तुम्ही जास्त घ्या. मग ते एका कॅम्पसमध्ये शक्य नसेल तर काही कॉलेजेसने मिळून क्लस्टर करावं असंही म्हटलं, काही विद्यापीठाने मिळून क्लस्टर करावं की माझ्या विद्यापीठात एकाने ॲडमिशन घेतलं, त्याला आर्ट्सच्या बरोबरीने सायकॉलॉजीमध्ये स्पेशलायझेशन हवं आहे, तुझ्या विद्यापीठात चांगलं आहे, तू तिक तिकडे त्याला ॲडमिशन दे. हे थिअरीमध्ये नाही. गेल्या वर्षी दोनशे स्वायत्त महाविद्यालय आणि बाराशे पी जीमध्ये इम्प्लिमेंट झालं आणि आता महाराष्ट्रातल्या चार हजार महाविद्यालय आणि बेचाळीस युनिव्हर्सिटींना हे चालू करणं, अंमलबजावणी करणं याचा ऑप्शन नाही, सक्ती आहे. आम्ही असं सांगितलं की ज्यांना हे करायचं नसेल त्यांनी अमेरिकेतली किंवा कुठल्याही देशातली एखादी युनिव्हर्सिटी शोधून तिथे आपलं ॲप्लिकेशन घ्या. महाराष्ट्रात राहायचं असेल तर याची अंमलबजावणी करावी लागेल की ज्याच्यात केंद्राचं नवीन शैक्षणिक धोरण म्हणून तुम्ही कराच असं नाही आहे, हे करण्याशिवाय पर्यायच नाही आहे.
मग त्यात खूप प्रयोग जे करतो आपण, एक तर म्हटलं की चार वर्षाची डिग्री, दोन वर्षाची डिग्री पूर्ण दोन वर्ष केली, आता नाही शक्य, तर दोन वर्षाचे क्रेडिट तुमच्या अकाउंटला शिल्लक राहणार. तुम्ही त्यानंतर वीस वर्षाने पुन्हा कंटिन्यू करायचं असेल तर हे क्रेडिट तुम्हाला कंटिन्यू करता येणार. हे दोन वर्षाचे क्रेडिट मला आता विदेशात जायचं तर तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला क कनेक्ट करता येणार, देशातल्या अन्य युनिव्हर्सिटी कनेक्ट करता येणार. तुम्हाला एकाच वेळेला अनेक विद्यापीठामधल्या, आता ते त्याची परवानगीच नव्हती. मला मी मुंबई विद्यापीठात आहे, पण बरोबर मला बनारस विद्यापीठाची पण एक पदवी करायची आहे आणि ते मला परवानगी देणार असेल तुमचं काय अडचण आहे, तर पूर्वी नव्हती परवानगी, एलिजिबिलिटी नावाचा शब्द होता, ते एलिजिबिलिटी देत नव्हते वगैरे वगैरे, अशी खूप फ्लेक्झिबिलिटी केली.
नेहमीची एक ओरड आहे की शिक्षण जे आहे ना ते आउटडेटेड असतं सिलेबस. मी शिकून बाहेर पडतो आणि इंडस्ट्रीमध्ये काही वेगळं आधुनिक सुरू असतं. हे अपडेटेड सिलेबस आपण कधी करणार?
स्किल डेव्हलपमेंटवर खूप भर दिला, प्रॅक्टिकल नॉलेजमध्ये खूप भर दिला. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये त्या जिल्ह्यातल्या सगळ्या शिक्षण संस्था आणि सगळी इंडस्ट्री यांनी एक नाही अनेक वेळा बसावा असा आम्ही आग्रह धरला. आणि तुम्हाला इंडस्ट्रीला रिक्वायरमेंट काय आहे त्या प्रकारचे काही कोर्सेस डेव्हलप करण्याचा आग्रह करा असं म्हटलं. सोलापूर विद्यापीठाने बैठक केली आणि जवळजवळ चौतीस पस्तीस कोर्सेस डेव्हलप झाले, तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, वर्ष, त्या सगळ्यांना जॉब मिळाला. आम्ही अप्रेंटिसशिप ॲक्ट केला. आता आठ आता आधी काय मुद्दा होता की माझं कॉलेज <clears throat> तालुक्याच्या आत आहे तर मी त्या पोरांना प्रॅक्टिकल नॉलेजसाठी कुठे पाठवू? ग्रामपंचायतीत पाठवू, तिथं तुझ्या गावात आहे ना. तर आता आठशा मुलाला दोन जणांना का होईना ग्रामपंचायतीमध्ये घ्यावं लागेल अप्रेंटिसशिप, कंप त्याला कायदाच केला, नो ऑप्शन. आपल्या देशामध्ये ऑप्शनने फार काही होत नाही, त्यामुळे हे करायला पाहिजे, सांगायला पाहिजे.
दादा, बऱ्याच महाराष्ट्रातल्या अनेक कॉलेजेसना प्राचार्य नाही आहेत, प्रिन्सिपल नाही आहेत. याचं कारण त्यांचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आणि वेगवेगळे विषय असतात. त्यासाठी आपण काय करणार?
एका क्वालिफिकेशनच्या टेक्निकॅलिटीमुळे बरेच जण प्राचार्य होणं टाळतात, असोसिएट प्रोफेसर आणि प्रोफेसर, तर त्यावरही आम्ही उत्तर काढतो. पण अनेक कॉलेजेसना क्वालिफाईड माणूस मिळत होता, पण आमच्या एन ओ सी मिळायला उशीर लागत होता. ते आम्ही टाईमबाउंड सगळ्या एन ओ सी जे जे एलिजिबल आहेत ते संपवले.
परीक्षांच्या क्रेडिबिलिटीवर आज शंका घेतली जाते. गेले सातत्याने बातम्या येत आहेत की परीक्षांमध्ये गैरव्यवहार होत आहेत. त्यासाठी आपण काय करताय?
नीटला चोवीस लाख विद्यार्थी बसले, चोवीस लाख विद्यार्थी आणि त्यांचे प्रत्येकी दोन पालक, अठ्ठेचाळीस लाख लोक, चोवीस प्लस अठ्ठेचाळीस बहात्तर हे टेन्शनमध्ये आहेत. बरं, चोवीस लाख विद्यार्थ्यांचा घोळ झाला आहे का? तर तो बहुतेक चोवीसशे पण नाही, दोनशे चाळीस पण नाही, काही काही एका विशिष्ट विद्यार्थ्यांना मिळाला असेल, त्याचा त्याची समिती नेमली आहे, करतील. माझा मुद्दा असा आहे की यावर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांबरोबर बसून, कारण म्हणजे सत्ताधाऱ्यांचा डायरेक्ट रोलही नसतो, कारण याच्या स्वायत्त एजन्सीज असतात, बसून याच्याबरोबर आता काय करूया, मग किती ठिकाणी असं झालं आहे, मग तेवढ्यांची आपण री एक्झाम घेऊया, मग ती री एक्झाम कायद्यात बसेल का कोर्टात जातील, असं करत करत बाकीच्यांना फ्री करून टाकायला पाहिजे ना. सी ई टीच्या बाबतीत तर चला अजूनही ज्यांनी ज्यांनी नेतृत्व केलं आहे, मोठमोठी माणसं आहेत, त्या सगळ्यांनी अजूनही आमच्या सी ई टीच्या टीमवर बसावं, त्यांनी आमच्या सी ई टीच्या टीमला डिबेटमध्ये हरवावं. We R ready. ते जे जे म्हणतात.
शाळा कॉलेजेसचा एक मूळ प्रश्न बरेच वर्ष प्रलंबित आहे. शाळा कॉलेजेसना कमर्शियल रेट्सनी इलेक्ट्रिसिटीचं बिल भरायला लागतं. शाळेला हे परवडत नाही आणि त्याचा बोजा विद्यार्थ्यांवर पडतो. त्यासाठी आपण काही घोषणा किंवा काही योजना या माध्यमातून सांगू शकतो का?
हा जो कमर्शियल रेट आहे शिक्षण संस्था, तो चुकीचाच आहे. अनेक वेळा सरकारने मान्य केला, पण तो कन्व्हर्जन एका अर्थाने एम एस सी बीमध्ये अशा संस्थांना बाजूला काढा असं राहिलं आहे.
इथे असलेल्या तज्ज्ञांपैकी एका तज्ज्ञांकडून हा प्रश्न उपस्थित आधी केला होता की खाजगी शाळा आणि अनुदानित शाळा आणि खाजगी शाळा, अनुदानित शाळांना सगळे शासनाचे नियम लागू असतात, ते पाळतात, पण खाजगी शाळांवरती कधीकधी अतिशय अनिर्बंधपणे ते वागतात, शासनाचे नियम पाळत नाहीत, शासनाने दिलेल्या योजना इम्प्लिमेंट करत नाहीत. याच्यासाठी शासन म्हणून तुम्ही काय करणार आहात?
नाही, मी महाविद्यालय शा शाळांच्या बाबतीत तर आपलं एकूणच डिपार्टमेंट इतकं हेवी आहे. माझ्या माहितीप्रमाणे दोन एक कोटी विद्यार्थी संख्या आहे आणि एखाद लाखापेक्षा जास्त शाळा आहेत. ग्रँटेड सोडल्या तरी एक वीस पंचवीस हजार नॉन ग्रँटेड असतील. कॉलेजपुरतं आम्ही आमच्याकडे कुठलीही कंप्लेंट अशी आणून द्या, आम्ही सोडणार नाही.
भ्रष्टाचार एक विषय आणखीन वेगळा आहे. बऱ्याचदा की शाळांमध्ये शिक्षकांना परमनंट करताना किंवा त्यांना मान्यता देताना शैक्षणिक विभागातले काही कर्मचारी भ्रष्टाचार करतात, लाच घेतल्याशिवाय त्यांना कन्फर्मेशन लेटर मिळत नाही, असा बऱ्याच ठिकाणचा अनुभव आहे. बढत्या बदल्यांसाठी होणारा करप्शन हा देखील आहे. त्यासाठी आपल्याकडे काय यंत्रणा आहे या माध्यमातून लोकांना कळून दे.
शाळांच्या बाबतीत तर आपल्याला माहिती आहे की काल परवापर्यंत संस्था चालकाला अधिकार होते की कोण शिक्षक घ्यायचे तू ठरव. अर्थात तेही त्याला क्वालिफाईडच घ्यायला घ्यायला लागणार, कारण त्याची फायनली जॉईंट डायरेक्टरने परवानगी द्यायची असते, त्याशिवाय पगार सुरू होत नाही. पण तरी तो त्याचे नातेवाईक मित्र किती देतो सांग असं होत होतं. आता पवित्र पोर्टल नावाचं जे पोर्टल तयार झालं की त्याच्यामध्ये जे तुम्हा तुम्हाला किती पाहिजे तर दोन शिक्षक पाहिजेत, तर ते दोन शिक्षक त्या पवित्र पोर्टलवर रजिस्टर झालेलेच घ्यावे लागतील आणि ते मला माझे शिक्षणाचे कमिशनर इथे आहेत ते डिपार्टमेंट देणार. यावर संस्थाचालकांचं ऑब्जेक्शन आहे का आता स्वातंत्र्यात गेला त्यातलं, इथे त्याच्यातला भ्रष्टाचार संपेल. पण आता काय आलं की देशाच्या लोकसंख्येमुळे प्रश्न आहेत का काय मला माहीत नाहीत की आपल्याला अशा गोष्टी शून्य करणं हे अवघडच असतं. मग ते त्याला काय म्हणतात की डिपार्टमेंटने पाठवलं ठीक आहे, पण इथे राहायचं आहे ना, मग तू दर महिन्याला तुला आपण ते सुरू केलं, ऑन अकाउंट पेमेंट सुरू केलं. आधी काय करायचं, सगळ्या संस्थेचा चेक एकत्र यायचा, मग तो संस्थाचालक क्लर्कच म्हणायचा चेक काढायचा तर इतके दे.
मग चेक पूर्ण काढला असं दाखवण्याचं कंपल्शन केलं, मग तो चेक पूर्ण काढल्यानंतर दे, नाही तर पुढच्या महिन्यात त्रास देईन. असे सगळे विषय आता हळूहळू भ्रष्टाचाराचे संपत चालले. आता डायरेक्ट डिपार्टमेंट त्याच्या अकाउंटलाच सॅलरी टाकते, काही स्कोपच नाही आहे त्याला.
पण ते अप्रुव्हल देण्यासाठी त्रास होतो त्याला. <laughs> असं. दादा, शिक्षक चांगले घडवण्यासाठी आपण काय करणार आहोत आणि त्यांना अपडेटेड राहण्यासाठी?
नवीन शैक्षणिक धोरणामध्ये प्राध्यापकांचं सुद्धा नॉलेज अपडेट करणं याचा आग्रह झालेला आहे. आग्रह शब्द थोडा माइल्ड आहे, याचं कंपल्शन झालेलं आहे. आणि त्यामुळे त्याला दरवर्षी तर त्याचं नॉलेज अपडेट करण्यासाठी वेगळ्या प्रकारच्या सेमिनारला, त्यांच्या ट्रेनिंगला जावं लागणार आहे. पूर्ण महाराष्ट्राची अशी प्राध्यापकांच्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आपण पुण्यातच खूप सुंदर डेव्हलप केली. मेजर विषय जो आहे तो polytechnic engineering, I T I, skill डेव्हलपमेंटमधल्या प्राध्यापकांचा आहे. ते केव्हा तरी त्यांच्या कॉलेजच्या काळामध्ये त्यांनी ज्या मशीन शिकवलं त्या शिकवत बसल्यात. तर आता जसं विद्यार्थ्यांना त्यांचा अभ्यासक्रमाचा भाग म्हणून रोज की आठवड्यातून एकदा हे संस्थांनी ठरवायचं, अवेलेबिलिटी ऑफ इंडस्ट्री ठरवायचं, विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल नॉलेज कंपल्सरी केलं आहे. हे शक्यच नाही. म्हणजे विद्यार्थ्यांना म्हणजे आर्ट्सला सुद्धा ग्रामपंचायतीत जाऊन दोन तास काम कर, कॉमर्सला सुद्धा पतसंस्थेत काम कर, सी एकडे काम कर, शेअरमध्ये बिझनेस करण्याकडे काम कर. आता ह्यापुढे प्रॅक्टिकल नॉलेजशिवाय डिग्री मिळणार नाही. हे विद्यार्थ्यांना केलं, प्राध्यापकांनाही केलं.
पण तो जातोय की नाही आणि तिथे जाऊन किती नॉलेज ॲक्वायर करतोय ह्याचं मेजरमेंट कसं करणार?
आता त्याला जर प्रॅक्टिकल नॉलेज असल्यामुळे नोकरी लवकर मिळते असं नको असेल तर त्यांनी दांड्या माराव्यात, पण त्या संस्था चालकांना ते मॉनिटर करायचं आहे.
नाही, मग कॅम्प त्यामुळे आणखीन कॅम्पस इंटरव्ह्यूसुद्धा तुम्ही आणखीन त्याच्यात तुम्ही प्रमोट करायला पाहिजेत. जास्तीत जास्त कॅम्पस इंटरव्ह्यू सुरू केले तर मग हे चेक राहील.
सगळ्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारी नोकऱ्या ज्या वर्षाला दहा हजार, थोडी मोठी फिगर आहे, एवढ्याच क्रिएट होतात, त्या सोडल्या तर बाकी सगळे जॉब्स हे आता प्रायव्हेटमध्येच मिळणार. ते प्रायव्हेट साधा सी एसुद्धा त्याचा वेगळा इंटरव्ह्यू घेतल्याशिवाय तो मार्कलिस्ट दाखवला म्हणजे ए ठेव, कळली तुझी मार्कलिस्ट, तो चार प्रश्न विचारल्याशिवाय तुम्हाला नोकरी देणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्याला बाय कंपल्शन प्रॅक्टिकल नॉलेज घ्यावंच लागेल.
दादा, शेवटचा प्रश्न घेतो. तुम्ही समोर आहात, भले शिक्षण परिषद आहे पण तुम्ही आहात म्हणून हा प्रश्न विचारण्याचा मोह आवरत नाही. नवीन शैक्षणिक धोरण आपण आणतोय, शिक्षण पद्धती आणतोय. आता जो विषय महाराष्ट्रात चालू आहे, मराठा आरक्षण, कुणबी आरक्षण, या सगळ्या शिक्षण पद्धतीचा आणि या आरक्षणाची सांगड कशी घालणार?
मनोज जरांगे पाटलांना आता काय हवं आहे तर कुणबी नोंद ज्याची सापडेल त्याला कुणबी सर्टिफिकेट मिळावं, त्याच्या सगळे सोयऱ्यांना मिळावं, बरोबर.
त्यांनीच ड्राफ्ट करून दिलेलं सगळे सोयऱ्याची अधिसूचना ही आता प्रोसेसमध्ये आहे. त्यांनी ड्राफ्ट केलेली आहे. मी रात्रभर जागा होतो, एकनाथजी रात्रभर जागे होते आणि माझे सेक्रेटरी भांगे म्हणून सगळे जागे होते. पंचवीस वेळा ड्राफ्ट बदलला गेला. असं करत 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 ती अधिसूचना फायनल झाली, जी त्यांना मान्य झाल्यामुळेच ते परत गेले, परत गेले ना वाशीवरून. मग ती गव्हर्नमेंट प्रेसमध्ये छापावं लागते, ज्याला आपण गॅझेट करणं म्हणतो. सव्वीस जानेवारी सुट्टी होती, गव्हर्नमेंट प्रिंटिंग प्रेस पहाटे उघडला आम्ही आणि गॅझेट केलं. आता त्यातल्या एकन एक ज्या सगळे सोयऱ्यामध्ये त्याने आग्रह झालेल्या गोष्टी ह्या ऑलरेडी दोन हजार सतराला देवेंद्रजींनी केलेल्या रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाच्या कायद्यामध्ये एकन एक वाक्य आहे. माय चॅलेंज, काय चाललंय, कशासाठी आंदोलन चाललंय? आणि ओबीसी सुद्धा का चाललंय? कारण दोन हजार सतराला कायदा झाला ना की आता नवीन तुम्हाला काय प्रॉब्लेम मिळतो. आणि तुम्हाला हे तर मानले जाईल ना की ज्याची कुणबी नोंद सापडेल त्याला कुणबी सर्टिफिकेट मिळणार. सतराचा कायदा सांगतो की त्या कुणबी नोंद सापडलेल्याच्या सगळे सोयऱ्यांना ज्याची व्याख्या सुप्रीम कोर्टाने केली आहे त्याची आणि ती मान्य आहे मनोज जरांगे पाटलांना, अधिसूचनेत आहे. दोन हजार सतराच कायदा झाला की तुम्हाला मिळाली नोंद तर तुमच्या मुलाला वेगळं व्हेरिफिकेशन काढण्याची आवश्यकता नाही, तुमच्या पुतण्याला नाही, वगैरे वगैरे सगळे सोयऱ्याची व्याख्या ठरली. त्याला नाव दिलं देवेंद्रजींनी रक्तसंबंध, ज्याची व्याख्या सुप्रीम कोर्टाने ठरवली. तर तुम्ही जे मागताय ते सतराला दिलं आहे आणि तुम्ही जी भीती दाखवताय तेही सतराला मिळालं आहे. मग आता कशासाठी भांडण चाललं आहे? तर भांडण आणि कन्फ्युजन म्हणजे हे म्हणजे मी नवीन सांगतोय का? नेत्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या नेत्यांना माहिती आहे. पण जेवढं लोक एकमेकाशी भांडतील तेवढे आमची वोट बँक कन्सॉलिडेट होते. आम्ही तुमच्या हितासाठी करतोय, आम्ही तुमच्या हितासाठी करतोय. जर ह्या महाराष्ट्र आणि बरं निवडणुकीमध्ये मतं मागण्याचे खूप मुद्दे आहेत ना. मी कसं बरा वागतो, मी कसं तुम्हाला अवेलेबल आहे, मी कशी तुमची कामं करतो, त्यासाठी हे बाकीचे समाजामध्ये फूट पडणारे विषय घेण्याचं कारण काय?
दादा, अतिशय मनमोकळ्या गप्पा झाल्या, आमच्या प्रश्नांना उत्तर तुम्ही दिलीत, तर धन्यवाद. शिक्षण परिषदेचं यश आम्ही तेव्हाच मानू जेव्हा आज ज्या ज्या गोष्टी आपण डिस्कस केल्यात, आपण जे ठराव इथे आपल्यासमोर चर्चेला आलेत त्याच्यावर कृती आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा धन्यवाद आपल्या सगळ्यांचं आणि दादांचं की दादांनी तेवढा वेळ दिला. अतिशय व्यस्त त्यांची त्यांचं शेड्यूल असताना देखील News eighteen लोकमतचा कार्यक्रम आहे आणि शिक्षण परिषद आहे, मी येतो असं सांगून ते आलेत. दादा धन्यवाद.
मी मान्यवरांना विनंती करेल की आपण व्यासपीठावरतीच थांबायचं आहे. आपण काही आपल्या आजच्या या परिषदेत सहभागी झालेल्या मान्यवरांचा सन्मान करणार आहोत.
राज्य सरकारच्या शिक्षण विभागाचे आयुक्त श्रीयुत सूरज मांढरे त्यांचा आपण न्यूज एटीन लोकमततर्फे आज या शिक्षण परिषदेच्या निमित्ताने सन्मान करतोय. धन्यवाद आपले. यानंतर मी व्यासपीठावर आमंत्रित करतो राज्य सरकारच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे संचालक शैलेंद्र देवळाणकर यांना. जोरदार टाळ्यांमध्ये आपण यांचं स्वागत करूयात. पुढे मी बोलवतोय राजेश क्षीरसागर, शिक्षण संचालनालय योजना या विभागाचे ते उपसंचालक आहेत. आपलं देखील स्वागत. पहिल्या परिसंवादात म्हणजे शिक्षणाचा पाया या परिसंवादात आपण सहभागी झालेला होतात, आपलेही आभार. यानंतर मी व्यासपीठावरती आमंत्रित करतोय ध्रुवा ग्लोबल स्कूलच्या ट्रस्टी आणि क्रिएटिव्ह हेड अनिष्का मालपानी. जोरदार टाळ्या वाजवूयात आपण. पुढे मी आमंत्रित करतो व्यासपीठावर नाशिकच्या एक्सपेलियर हेरिटेज स्कूलचे संचालक सचिन उषा विलास जोशी यांना. फार सुरेख अशी मतं त्यांनी सर्वांगीण विकास या विषयाला घेऊन आपली मांडली. पुढे मी या ठिकाणी आमंत्रित करतोय लोहगावच्या युनिक इंटरनॅशनल स्कूलचे अध्यक्ष आणि प्रिन्सिपल दत्तात्रय रावसाहेब कोबर्णे यांना की आपण व्यासपीठावर यावं. आपलेही आभार. पुढे या ठिकाणी मी आमंत्रित करतोय एरा इंटरनॅशनल स्कूलचे डायरेक्टर डॉक्टर सतीश गोरे यांना. यानंतर मी पुढे बोलवतोय वायुदूत एव्हिएशनचे कॅप्टन गिरीश कांबळे, दौंडचा एक तरुण, ग्रामीण भागातनं पुढे येऊन स्वतःचं एव्हिएशन कॉलेज ते चालवत आहेत. पुढे मी या ठिकाणी आमंत्रित करतोय M G M college of engineering and टेक्नॉलॉजीच्या संचालिका डॉक्टर गीता श्रीकांत लाटकर. यानंतर अर्थात आजच्या कार्यक्रमात काही मंडळी आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून सोबत होती, आमच्या पाठीशी होती आणि त्यांच्याशिवाय आजचा हा कार्यक्रम पार पडणं अशक्य आहे. यासाठी मी पुढे बोलवतोय अंकुर सीड्स प्रायव्हेट लिमिटेडचे regional sales manager Ashok Patil यांना. एक प्रायोजक म्हणून आपण आमच्यासोबत राहिलात आणि आज आजचा हा शिक्षण परिषदेचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. आणि यानंतर जेवढे सन्मानार्थी होते त्यांना मी व्यासपीठावरती बोलवेन. एक फोटो ऑपॉर्च्युनिटी सगळ्यांबरोबर. न्यूज एटीन लोकमत आणि संदीप फाउंडेशन प्रस्तुत शिक्षण परिषद powered by Reliance Industries Limited, special partner L I C Housing Finance Limited आणि अंकुर सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या शिक्षण परिषदेच्या कार्यक्रमात आज आपण वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन संवाद साधला आणि आजचा हा परिसंवाद जो आहे तो या ठिकाणी पार पडलेला आहे. मंडळी, अशाच प्रकारे न्यूज एटीन लोकमत वेगवेगळ्या विषयाला घेऊन आपल्याला भेटत राहील आणि आपल्या मनातले प्रश्न जाणून घेऊन त्याची उत्तरं आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी इथेच संपला असं म्हणण्यापेक्षा आणखीन एक आरंभ आहे, ज्या पुढल्या आरंभात आपण भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.